तर हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी अर्चना. तर आज बनवते मी भेंडीची भाजी. तर मस्त आहे ना, मी इकडे भेंडीच्या भाजीसाठी ना तयारीला लागले होते. तर मी ना मस्त हिरव्या मिरच्या चिरून घेत होते आणि लसूण पण चिरून घेतलेला होता. मी आता आहे ना भेंडीची भाजी आणि पोळ्या ना करून घेत होते. तर आता आहे ना वेपर्स आणि किस करायचं आहे ना बंद केलेलं आहे आणि ऑर्डर वेपर्स आणि किसच्या बंद केल्या आहे. तर का तर ना आता आहे ना मार्केटमध्ये आहे ना बटाटा मिळू नाही राहिला वेफरचा. तसं आम्ही प्रयत्न तर करतो आहे, जर कुठे भेटला तर लवकर येऊन जाईल. आणि जे कोणी ऑर्डर टाकले आम्हाला वेपर्स आणि किसच्या, त्यांना भेटलेला नसेल तर आम्ही त्यांचं पेमेंट पण रिटर्न करणार आहे. तर कोणी म्हणजे असं कोणाला वाटत असेल तर आम्ही ऑर्डर दिली आहे तर पेमेंट होईल का नाही, तर ज्यावेळेस तुमची ऑर्डर आम्ही घेऊ ना त्यावेळेस आम्ही तुमचं पेमेंट रिटर्न करणार आहे. तर बटाटा किस आणि वेफरचा ऑर्डर का बंद केला आहे, तर जो बटाटा येतो आहे ना त्याचा वेफर्स फुलत नाही आहे आणि दिसायला पण वाईट दिसत नाही आहे, कलर बदलतो आहे, त्यामुळे मग वेफर्स आणि किस बंद केला आहे. तर आम्ही एका वेळेस केला होता तर त्याचा कलर थोडा डाऊन झाला होता. तर 2-3 काय ताईंनी मला मेसेज पण केलेला का वेफरचा कलर चेंज झाला आहे, तर त्यामुळे ना मग रिक्स नको घ्यायला म्हणून मग वेफर्स आणि किस बंद केले. तर पुढच्या वर्षी आम्ही ना लवकर सुरू करणार आहे, त्यावेळेस ऑर्डर तुम्ही देऊ शकता. आणि ना आता चकली, खीर पापड्या, उडीद पापड, वडे यांच्या सगळ्यांची ऑर्डर आता चालू आहे. तुम्हाला आहे ना मी कॉन्टॅक्ट नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून मेसेज करा आणि कॉल करू नका, कारण की कॉल रिसीव केला जाणार नाही. तर तुम्ही मेसेज केला तर तो आज नाही 2 दिवसांनी बघितला जाईल, कारण की ना कॉल खूप जणांचे येतात, एवढ्या जणांसोबत बोलायला वेळ नसतो, त्यामुळे प्लीज कॉल करू नका, मेसेजवर बोला. आणि आत्ता आहे ना सगळं काम आवरलं होतं आणि आता निघालो होतो. अंशूचं ॲडमिशन तर झालं होतं पण शिवचं बाकी होतं, तर आत्ता निघालो होतो शिवचं ॲडमिशन घ्यायला. तर आता फायनली आज शिवचं ॲडमिशन करायचं होतं, युनिफॉर्म पण घ्यायचा होता आणि बुक्स पण अवेलेबल झाले होते स्कूलमध्ये. ऊन खूप लागतंय ना.
ऊन झालंय.
हाय, अंशू पण आली. हाय मोठी. तू फक्त एवढंच बोलू शकते का?
ऊन पाहिजे ना किती.
हा ना, लय भयंकर ऊन आहे. इथे ना ॲडमिशनसाठी खूप गर्दी होती, तर तुम्ही बघू शकता. ॲडमिशनला आली आहे पण भरपूर सारी गर्दी आहे, थांबली आहे, वेटिंगला आहे. पण कोणाचं करायचं आहे?
शिवचं काय अंशूचं?
शिवचं.
बुक्स कोणाला घ्यायचे?
अंशूला काहीच नाही घ्यायचं आता.
इथे ना बुक्स साठी ना या टीचर बसलेल्या होत्या. तर या आहे ना बुक्स देत होत्या. तर यांच्याकडे ना आपण रजिस्ट्रेशन केलेली पावती आणून दिली की मग इथे ना बुक्स भेटत होते. तर मी आता ना बुक्स घेतले आणि त्यानंतर आहे ना चेक करून तिथेच घ्यायचे असतात बुक्स, कारण की एखादी कमी असली तर मग लगेच तिथे भेटून जाते. तर किती बुक्स आहे ते पेजवर लिहिलेलं असतं, त्यानुसार बुक्स चेक करून घ्यायच्या. तर स्कूलमध्येच ना युनिफॉर्म अवेलेबल होते. तर ते सिन्नरमधलं रुपल कलेक्शन आहे ना, तर त्यांनी ना युनिफॉर्म घेतलेले होते, तर ते स्कूलमध्येच भेटतात. तर हे रुपल कलेक्शनचे मालक आहेत आणि इथे ना बिल वगैरे काउंटर होतं आणि तिकडे मुलांना आहे ना बसतात का नाही घालून बघायचे आणि मग घ्यायचे. तर शूज आणि युनिफॉर्म पण घेतला होता, पण स्पोर्ट्सचा युनिफॉर्म राहिलेला आहे, कारण की ना तो त्यांचे क्लास ठरले की मग येणार आहे. तर 1.5 ते 2 तास मग आम्हाला स्कूलमध्ये लागले. तर आज आहे ना खूप ऊन लागत होतं, भयंकर ऊन होतं बाहेर. तर अंशू पण मागे लागली होती, तिला तर खरं घरीच ठेवलं होतं, पण ती खूप रडायला लागली. त्याच्यामुळे ना तिच्या पप्पांनी तिला घेतलं सोबत. त्यानंतर आहे ना तिचं चाललं होतं थंड खायचं थंड खायचं. तर मग आम्ही ना आलो होतो इथे आणि लस्सी न घेता आम्ही घेतलं होतं ऑरेंज. तर
एवढं पेन अजून घ्यायचं, अजून घ्यायचं.
तर आता इकडे ना माझ्या मावस सासूबाई, मामे सासूबाई आहे आणि ना त्यांची मुलगी म्हणजे माझ्या नणंदच लागतात नात्याने. तर त्या आलेल्या होत्या. तर त्यांचं आहे ना 30 तारखेला याच मेडिकल एजन्सीचं ओपनिंग आहे, तर त्याचं आमंत्रण द्यायला आलेल्या होत्या त्या घरी. तर त्यांना ज्यूस वगैरे केला, थोड्या वेळ बसल्या त्या. आई आहे ना गिरणीमध्ये डाळ लावताय आता. आणि एका ताईंनी कमेंट केली होती का गिरणीबद्दल थोडीशी माहिती सांगा. घंटी म्हणजे आहे आमच्याकडे, आम्ही त्याच्यामध्येच दळतो. घरघंटी मधून आहे ना पीठ येतं उडतं, त्यामुळे मग बाहेरच ठेवतो आम्ही गिरण, कारण की ना त्याच्यामधून भरपूर पीठ उडतं ना, तर सगळं चिकट चिकट होतं. आणि ना सगळं पिठाचं आहे ना ह्या उडीद डाळीच्या पिठाचं खूप चिकट उडतं, त्यामुळे मग आम्ही आहे ना बाहेरच गिरण ठेवली आहे आत्ता. आता आई दळण टाकताय.
घरघंटी लावताना आहे ना म्युझिक चालू झाल्याशिवाय ना दळण कधी त्याच्यात टाकायचं नाही, नाही तर आहे ना चिटका बसतो आणि आहे ना दळल्या जात नाही. तर घरघंटीचं आहे ना खूप पीठ उडतं बाहेर, पण मग आम्ही त्याच्यामुळे ना गिरण बाहेरच ठेवतो. बाहेर दळून झालं की नंतर आतमध्ये घेतो, त्यामुळे घर पण खराब होत नाही.
काय म्हणता?
काय खाल्लं?
मी
काय खाल्लं तुम्ही?
मी वरण भात, वांग बटाट्याची भाजी, बुंदी, चपाती, एक नंबर स्वयंपाक होता जागरणाचा.
हो का? मिस्टर गेले होते कार्यक्रमासाठी बाहेर आणि आता आम्ही करतोय घरामध्ये जेवण. आज वेगळा प्लॅनिंग होता, पण काय मिस्टर बाहेर गेल्यामुळं प्लॅनिंग काही झाला नाही. काय हो मग उद्या काय?
जायचं.
अंशुनी काय खाल्लंय? अंशु आकार ग, बापरे काय खाल्लं? आकार ग पटकन, बापरे.
चिवडा चिवडा चिवडा.
हो कंटिन्यू ज्यूस.
हे बाबा काय म्हणते बघ ना.
त्यांनी छान असा केक आणला होता, पण केकचा शेप तुम्हाला बदललेला दिसतोय ना. तर हे सगळं कोणी केलंय माहिती का तुम्हाला? अंशुने. अंशुने केक डायरेक्ट हातातून खाली सोडून दिला. हा का बरं असं केलं तू? केक का बरं पाडून दिला तू?
काढून द्यायचा.
केकचं असं का केलं मला सांग पहिले.
सांग.
हा
तू म्हटली होती ना केक आणलं माझ्याकडे द्यायचं म्हणून दिलं होता, पण तू पाडून दिला.
काय खोटं बोलती बघा ना, सगळ्यांसमोर खोटं बोलतीये. मी नाही पाडला, तू पाडला.
तू तू
नाही होय ना. मग शिव दादाला ना आरुष दादाला बोलू ना, आपल्याला केक कट करायचा आहे ना. पटकन पटकन.
Celebration celebration celebration
Aarush इकडून या, Shiv इकडून ये, ये ना.
Congratulation celebration.
हा
celebration celebration celebration.
आज ना सेलिब्रेशन करायला आई, मी आणि मिस्टर आणि पिल्लेच आहे फक्त, बच्चे कंपनी. दादा झोपले.
तू
अंशुला
तू खाय.
नको ना, तू खाय ना. अंशू खूप बोलते ना, त्याच्यामुळे अंशूला पहिला केक. अंशू अंशू आज कोणाला केक खायला बोलवलं नाही तू? बोल ना त्यांना, म्हणा सगळ्यांनी केक खायला या.
सगळ्यांनी केक खायला या.
का बरं या? माझ्या मम्मीचे
हिरो बघायला.
व्हिडिओ बघायला नाही, माझ्या मम्मीचे 10K subscriber complete झाल्यामुळे. हा हा, बोलव ना मग सगळ्यांना, हाय कर, गुड नाईट बोल.
Good night.
काहीच बोलली नाही तू आज. हा, आज सगळे म्हणतील अंशू किती शांत आहे.
आज मी मूडमध्ये नाही.
आज अंशू मूड मध्ये नाहीये बर का. सगळ्यांनी ऐकलं ना, आज अंशूचा मूड नाहीये, कारण की तिने आज केक पाडल्यामुळे मी तिला फटके दिले. मी तुला फटके दिले का ग? घ्या ना. केकची टेस्ट छान आहे. टेस्ट पाहून केक आणलाय. अंशूने पण केक खाल्लाय, डायरेक्ट कप घेतलाय खायला. झाले तर celebration साठी सुवर्णाताईंना आणि अरुणाताईंना सगळ्यांना बोलवायचं होतं, पण खूप उशीर झाला होता, 11:30 वाजले आणि त्यानंतर आम्ही केक कटिंग केलं, त्यामुळे मग कोणालाच बोलवलं नाही. आणि आज जे 10K पूर्ण झाले ना, याच्या मागं आहे ना सर्वात जास्त श्रेय ना सुवर्णाताईंचं आहे, कारण की त्यांनीच मला सांगितलं होतं की यूट्यूब चॅनल खोल, सुरुवात कर तू. मग त्यांनीच पहिल्यांदा माझं त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि नंतर राहुल, कारण की मला तर व्हिडिओची एडिटिंग अजिबात येत नव्हती, तर राहुलने मला सगळी एडिटिंग शिकवली आहे. आणि राहुल येऊन बसायचे दिवसभर, म्हणजे असे 1-1.5 तास. नंतर त्यांनी मला शिकून दिलं सगळं व्हिडिओ एडिट कसा करायचा, काय करायचा. मग त्यानंतरच मी व्हिडिओ एडिट करायला लागले. आणि त्याच्यानंतर प्रियंकाने पण मला भरपूर हेल्प केली आहे. मला जर काही व्हिडिओमध्ये येत नसलं तर मी त्यांना पण कॉल करून विचारायची. तर या सगळ्यांचं याच्या मागे खूप मोठं श्रेय आहे. आणि आमच्या घरातले पण खूप सपोर्टिव्ह आहे. आई, दादा, मिस्टर यांनी पण मला भरपूर सपोर्ट केला आहे, त्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचले. तुमचा पण सपोर्ट माझ्या मागे आहेच, त्यामुळेच मी आज इथपर्यंत आले. आणि असंच तुमचं प्रेम आमच्या फॅमिलीवर, माझ्यावर असं कायम असू द्या. तुमच्या प्रेमामुळेच आम्ही पुढे जाणार आहे. तर माझे मम्मी, पप्पा आणि माझे भाऊ यांनी पण मला खूप सपोर्ट केलेला आहे. तर मी हे बोलत होते पण खूप गिरणीचा आवाज येत होता ना, त्यामुळे म्यूट केलं आहे. माझ्या पप्पांचं सांगायचं झालं ना तर मी ज्या दिवशी चॅनल चालू केला आणि त्या दिवशी रात्री 2पर्यंत ते झोपलेले नव्हते. कंटिन्यू सबस्क्रायबर किती वाढत आहे ते बघत होते. आणि मला अजून पण जर काही यूट्यूबची अडचण जर आली, मला काही समजत नसलं तर मी अजून पण राहुलला विचारते. त्यामुळे ना राहुलचं सगळ्यात जास्त धन्यवाद. तर मी व्हिडिओ मार्फतच सगळ्यांना धन्यवाद बोलते. प्रियंका, राहुल, सुवर्णाताई सगळ्यांना मनापासून धन्यवाद, कारण की त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत आहे.
त्यांनी म्हणजे मला पूर्ण सपोर्ट केलेला आहे. आणि राहुलने तर मला एडिटिंग खूप अवघड वाटायची, तर राहुलने मला खूप सोपं करून सांगितलं की मामी असं नाही असं करा, असं नाही असं करा. तर राहुलने खूप सपोर्ट केलेला आहे मला, त्यामुळं राहुलचं सगळ्यात जास्त thank you. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रेमामुळेच मी पुढे जाणार आहे. आणि तुम्हा सगळ्यांना शुभरात्री. आता उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. Good night.